नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपावरून महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू झाली आहे. राज्यातील काही लोकसभेच्या जागांवर आघाडीतील घटक पक्षांनी तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत काही दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी देखील हजेरी लावली होती. आगामी लोकसभेसाठी महाविकास आघाडीतील जागावाटपावरील चर्चेदरम्यान नाशिकच्या लोकसभा जागेवर शरद पवार गटाने दावा केला आहे. यामुळे या मतदारसंघातून महाविकास आघाडीत बिघडीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर देशात आगामी लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. येत्या 2 महिन्यानंतर लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्याचे संकेत बहुतांशी राजकीय नेत्यांनी दिले आहेत. दरम्यान महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघावर हेवेदावे सुरू झाले आहेत. नाशिकच्या लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर शरद पवार गटाने दावा केला आहे. शरद पवार गटाने आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. याच दरम्यान शरद पवार गटाने नाशिकच्या जागेवर दावा करत आमचा उमेदवार निवडून येईल असा दावा देखील केला आहे. त्याचबरोबर एवढंच नाही तर नाशिकच्या लोकसभा मतदारसंघावर शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंपळे यांनी दावा केला आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाने नाशिक लोकसभेसाठी मागील 2 महिन्यापासून तयारी केली आहे. ठाकरे गटाचे पदाधिकारी वरिष्ठांच्या निर्णयाची वाट पाहत आहेत. या जागेवरून पुढील काही दिवसात नाशिकच्या जागेबाबत वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल अशी माहिती शरद पवार गटाने दिली आहे.